दर मंगळवारी आमचा कार्यक्रम असतो इथं पक्षप्रवेशाचा. त्या प्रकारे आज देवळाली विधानसभा मतदारसंघ तसंच आमचा इगतपुरी विधानसभा मतदारसंघ, ह्या मतदारसंघातल्या काही मान्यवरांनी आमच्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि तसंच वेगवेगळे मान्यवर ह्यांना चर्चा करायची होती. काही पक्षप्रवेशाच्या आधी आपण जी काही चर्चा करतो अशा पद्धतीनं मी इथं साधारण साडेतीन ते आत्ता साडेसहापर्यंत वेळ दिलेला होता आणि तो कार्यक्रम आम्ही इथं पार पाडलेला आहे.
दादा, पंधरा हजार पोलीस सरकारचा मोठा निर्णय.
हो, आज झाले ना, आज सहा नेहमी म्हणजे नेहमीचे तीन विषय सोडून म्हणजे प पा जे काही पावसाच्या संदर्भामधलं परिस्थिती असते, हवामानाच्या संदर्भातली परिस्थिती असते, कृषी क्षेत्राची एकंदरीत परिस्थिती, ह्या सगळ्याचा आढावा घेऊन पुढं आठ एक दिवसामध्ये का पावसाचं चित्र राहणार आहे ते सगळे नेहमीचे विषय घेऊन पाच महत्त्वाचे विषय आज घेण्यात आले. त्याच्यातले सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जवळपास पंधरा हजार पोलिसांच्या भरतीच्या बद्दलचा विषय होता. आम्ही तुम्हाला माहिती आहे की मागे अनुकंपा तत्वावरच्या भरतीला मान्यता दिली आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी, काही नियम हे व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये केले की कुणावर तिथं अन्याय होऊ नये. तर तो नियम झाल्यामुळं अनुकंपा तत्वावरची भरती आता आमची सुरू झालेली आहे. परंतु त्याचबरोबर आपले पंधरा हजार पोलिसांची भरती परवा पुण्यामध्ये मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमाला एकत्र होतो. पुण्यात पोलीस खात्याचेच काही कार्यक्रम होते, काही पोलीस स्टेशनची भूमिपूजन, एका पोलीस स्टेशनचं उद्घाटन होतं आणि इतर पण काही तिथं वाहनं वगैरे आणलेली होती आणि तिथं सी सी टी व्ही कॅमेरे आपण मोठ्या प्रमाणावर बसवलेले आहेत. कारण ज्यावेळेस मुंबईसारखं, पुण्यासारखं, पिंपरी चिंचवडसारखं, नव्या मुंबईसारखं, ठाण्यासारखं, नाशिकसारखं, छत्रपती संभाजीनगरसारखं, नागपूरसारखं अशी मोठी मोठी शहरं होतात त्यावेळेस तिथली परिस्थिती नेहमी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक ठिकाणी आपल्याला सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर ही काही स्पॉटवर ठेवावी लागती, जेणेकरून कुठेही अन्याय होऊ नये किंवा कुणावरही चुकीचे प्रसंग उद्भवू नये. तशा त्या त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की आपण लवकरच जे काही ज्या जागा रिक्त होतात त्या भरण्याचा तर अधिकार आहे, पण ज्यावेळेस नवीन पोलीस स्टेशन निर्माण होतात, नवीन काही आपण सुरू करतो, त्यावेळेस तिथं जुना स्टाफ काढून तिथं डायव्हर्ट करता येत नाही, कारण जुना स्टाफ ज्या त्या ठिकाणी लागतोच.
दादा, एक प्रश्न.
म्हणून आपण नवीनची भरती करतोय, ती ह्या कारणाकरता करतोय, कारण काही शहरांचं पॉप्युलेशन फार वाढलेलं आहे. म्हणून पोलीस खात्यावरचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं नागरिकांना सोयीचं होण्याच्या करता आपण ही पोलीस भरती ला मान्यता आज दिली.
दादा पंतप्र
आणि ह्या पोलीस भरतीला मान्यता देत असताना त्याच्यामध्ये पुण्याला पण जी काही नवीन पोलीस स्टेशन झाली तोही विषय ह्यालाच धरून घ्या, अशा प्रकारच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.
पालकमंत्री पदावरून दादा पालकमंत्री
स्वातंत्र्य दिनी
एक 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 एक
पदावरून ए, थांब, मराठी होते, मराठी होते, मराठी होते.
प्रश्न असा आहे की रायगड आणि
पंधरा ऑगस्टला चिकन मटनची बंदी आहे दादा.
तुम्ही मला नीट प्रश्न विचारा, नाही तर मी निघून जाईल परत तुम्ही.
दादा, रायगड आणि प्रामुख्याने नाशिकच्या बाबतीत जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल सांगा.
कशाला
मटन चिकनला बंदी, पंधरा ऑगस्टला बंदी करण्यात आलेली पण मालेगाव आणि इतर.
कुठे? हे मी पण ती बातमी टी व्हीलाच बघितली की काही लोकांनी असं सांगितलं की तिथं बंदी घातली तर ज्यांनी बंदी घातली त्यांच्या ऑफिससमोर जाऊन आम्ही ते विक्रीची व्यवस्था करणार. आता खरं तर ज्यावेळेस श्रद्धेचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा प्रकारची बंदी घातली जाते. उदाहरणार्थ आषाढी एकादशी असेल, महाशिवरात्र असेल, महावीर जयंती असेल, अशा काही महत्त्वाच्या दिवस असतात त्यावेळेस. आता स्वातंत्र्य दिन हा देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आहेत. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये काही जण शाकाहारी आहेत, काही जण मांसाहारी आहेत. आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोळे, सुकट, बोंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात, तो त्यांचा आहार आहे. म्हणजे जरी काही जण त्यांना मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जसं समुद्र आणि पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे. आणि त्याच्यामुळं त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही, उचित नाही. आणि महत्त्वाच्या शहरांच्यामध्ये तर अनेक जाती धर्माची लोकं राहत असतात आणि ही लोकं राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं, भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोकं एक्स एक्सेप्ट करतात. परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतं. पण मी माहिती घेतो, पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्त्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडं त्या अँगलने बघावं. परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो.
दादा, ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साखर कारखान्यांना किंवा कारखान्यांना जीवनदान दिलं, मात्र अभिनंदनांच्या बॅनरमध्ये त्यांचे फोटो नाहीयेत, त्यामुळे अजित पवारांना अजित पवारांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे असं राधाकृष्ण विखे
दादा
कुठल्या अभिन कुठल्या
पाटील म्हणतायत.
राधा राधाकृष्ण विखे
अभिनंदन?
रा स्टेटमेंट केलंय
पाटील यांना एक महत्वाचं स्टेटमेंट केलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की साखर कारखानदारीला इथेनॉल देऊन जीवनदान देण्याचं शेतकऱ्यांना आणि कारखानदारांना जर निर्णय कोणी घेतला असेल तर मोदी आणि अमित शहांना घेतलाय.
पंतप्रधान.
त्यामुळे किमान त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तरी कारखान्यांवर व्हायला पाहिजे. हे अजित पवार करत नाही आणि त्यामुळं.
हो, पण मग मी कशाला करत नाही? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काहीतरी राधाकृष्ण विखे पाटलांचा गैरसमज झालेला दिसतो. मी कधी पत्रकार मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मी असले अभिनंदन किंवा आता मी एका कारखान्याचा चेअरमन आहे, माळेगाव कारखान्याचा, त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं की बावीस तारखेला तुमचा आणि मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, तर आपल्याला आता कारखान्याच्या तर्फे आपल्याला जाहिरातबाजी करायची. म्हटलं अजिबात जाहिरातबाजी करायचे कारण नाही, ज्यांना जाहिरातबाजी करायची असेल ते त्यांच्या त्यांच्या खर्चाने करतील. आपण कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला भाव, कामगारांना योग्य पद्धतीनं त्यांचं जे काही मानधन असतं ते देण्याचा आपण बांधील आहोत, किंवा तोडणीक वाहतूकवाल्यांना जे काही न्याय द्यायचा त्याला आपण बांधील आहोत असं सांगितलं. मी राधाकृष्ण विखे पाटलांना विचारीन, मी असं कधीच सांगितलेलं नाही. तुम्ही पण मला इतके वर्ष ओळखता, आम्ही कशाला कुणाच्या हे करू. आणि मीच स्वतः कबूल करतो ना, इथेनॉलला मोठ्या प्रमाणावर पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगीचं बंधन हे केंद्र सरकारने आणल्यामुळं आणि ज्यूस टू इथेनॉल किंवा सिरप टू इथेनॉल किंवा बी हेवी टू इथेनॉल हे करायला प्रोत्साहन दिल्यामुळं कारखानदारीला त्याच्यामध्ये मदत झाली. त्याच्यामुळं ते योग ते सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांना जातं, ते मी मान्यच करतो.
दादा पालकमंत्री दादा पालकमंत्री पदाचा वरून पुन्हा एकदा रस्सीखेच दिसून येत आहे.
सर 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 आमदारांना दहा महिन्यापासून निधी मिळत नाही.
कुठेतरी मंत्री भरत गोगावले पुन्हा नाराज झाले.
हे काय तुम्ही ना, तुम्हाला खरंच उद्योग नाही काही. भरत गोगावलेंनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलं आज ते कॅबिनेटला का, आज कॅबिनेटला अनेक मान्यवर जवळपास सात जण कॅबिनेटला नव्हते. आज पहिल्यांदा साडेदहाला कॅबिनेट घेण्यात आली. काही जणांना दिल्लीमध्ये होते, काही जणांना वेगळे काम कार्यक्रम होते किंवा काम होतं, तिथं त्यांना जाणं क्रमप्राप्त होतं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सगळेजण एकोप्याने Mahayuti चं सरकार चालवतोय. युती ह्याबद्दलचा निर्णय मी पुन्हा पत्रकार मित्रांना सांगेन, तुम्ही वेगवेगळ्या लोकांना विचारण्यापेक्षा हा सर्वस्वी अधिकार कुठल्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री द्यायचं, कुणाला कुठली मंत्रिपदं द्यायची, कुणाला मंत्रिपण मंत्रिमंडळात घ्यायचं, हा घटनेने, कायद्याने, संविधानाने त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अधिकार दिलेला आहे. आणि वेळोवेळी राज्याच्या प्रमुखांनी सांगितलं योग्य वेळी आम्ही त्या दोन ठिकाणी कुणाला पालकमंत्री करायचं ते करू, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. आणि तोपर्यंत कुठलंही पालकमंत्री नाही म्हणून तिथलं काम आम्ही अडवून देणार नाही. डी पी सीचंही काम चाललेलं आहे, तिथले विकासाची पण कामं चाललेली आहे. मुख्यमंत्र्यांचा शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आढावा घेतला जातो, त्याच्यात पण वेगवेगळ्या महत्त्वाची प्रकल्पाची कामं चालली. आता दुसऱ्या टप्प्यात दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे, त्याच्यामध्ये पण कामं होतील, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका.
सर, राज्यात सर राज्यात आमदारांना दहा महिन्यापासून अ, निधी मिळत नाही. दादा, दहा महिन्यापासून आमदारांना निधी मिळत नाही असा आरोप संजय गायकवाड यांनी केलेला आहे. खरं आहे का?
तुम्हाला एक माहिती आहे, त्याच्यानंतर आमच्या मंत्रिमंडळातले एक सहकारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब हे Shivsena चे आहेत, त्यांनी सांगितलं असं काही घडलेलं नाही, असं ऐकलं आपण. पण तुम्ही प्र प्रताप सरनाईकच्या गोष्टीला महत्त्व देत नाहीये, तुम्ही आमदाराच्या गोष्टीला महत्त्व देताय, हे बरोबर आहे ना? आज हे Mahayuti चं सरकार आहे, स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाचं बारकाईनं लक्ष आहे. यंदा मोठ्या प्रमाणावर बावीस हजार कोटी रुपये डी पी सीला निधी दिलेला आहे. हा आमदाराच्या शिफारसीनेच मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जात असतो, त्याचबरोबर पालकमंत्र्यांच्या शिफारसीप्रमाणे. आणि बाकीचे पण आपण जे काही सात लाख कोटीचा सात लाख वीस कोटीचा पहिला अर्थसंकल्प सादर केला आणि त्याच्यानंतर जवळपास सत्तावन्न अठ्ठावन्न हजार कोटीचा केला, साडेसात लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना आमच्या class one, class two, class three, class फोरचे पगार आणि पेन्शन आणि ह्या सगळ्या गोष्टी सोडल्यानंतर बाकीचा निधी तर डेव्हलपमेंटलाच जातो.